माझं नाव महादेव सारंगधर पाटेकर, ढोरजळगाव शे. आमदार मोनिकाताई राजळे यांच्या निधीतून ढोरजळगाव शेठ या ठिका या गावात अंतर्गत पेविंग ब्लॉक बसवलेले आहेत. या पेविंग ब्लॉकमुळं येणाऱ्या गावातील येणाऱ्या सगळ्या नागरिकांसाठी अतिशय सोयीचं झालेलं आहे. त्याचबरोबर या गावामध्ये फार जुनं प्राचीन असं श्रीरामाचं मंदिर आहे. या मंदिरात यात्रा उत्सव दर रामनवमीला मोठ्या प्रमाणात मोठा यात्रा उत्सव होतो. त्यावेळेस भाविकांना येण्यासाठी फार अडचणीचं व्हायचं, पण ब- आमदारांनी ज्यावेळेस हे पेविंग ब्लॉक बसवले तेव्हापासून गावात फोर व्हीलर येण्यासाठी टू व्हीलर, त्याचबरोबर राम मंदिराचा जो रामनवमीचा उत्सव असतो या काळामध्ये देखील भाविकांना येण्यासाठी सोयीचं झालं. या ठिकाणी जे स्टॉल वगैरे लावले जातात ते व्यवस्थित पद्धतीने लावले जातात आणि त्यामुळं जे नागरिकांचं या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीचं आणि आनंदाचं वातावरण आहे. आणि या ठिकाणी जे पेविंग ब्लॉक दिलेत आणि या गावासाठी जे चांगल्या पद्धतीचे काम केलं त्यामुळं त्यासाठी आमदार मोनिकाताई राजळे यांचे सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आभार मानतो.